आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज.
लातूर येथील ग्लोबल नॉलेज पब्लिक स्कूल येथे वार्षिक क्रीडा सप्ताहाला उत्साहात सुरुवात. लातूर येथील ग्लोबल नॉलेज पब्लिक स्कूल येथे वार्षिक क्रीडा सप्ताहाला विद्यालयाच्या प्रांगणात सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्री नेताजी जाधव, राष्ट्रीय तायक्वांदो कोच व प्रमुख उपस्थिती म्हणून श्री दयानंद सारोळे, महाराष्ट्र पोलीस व राष्ट्रीय कबड्डी कोच यांची उपस्थिती होती. याप्रसंगी मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेस पुष्पहार व पुष्प अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या प्रमुख स्थानी विद्यालयाचे संचालक श्री सुयश बिरादार व श्री सुजित बिरादार उपस्थित होते. वार्षिक क्रीडा दिनानिमित्त मुलांची परेड, कराडे कराटे, मलखांब यांचे चित्तथरारक प्रात्यक्षिके मुलांनी पाहुण्यांच्या समोर सादर केली. त्याचबरोबर लहान मुलांचे खेळ, कवायती, व्हॉलीबॉल, कबड्डी इत्यादी प्रकारचे खेळ घेण्यात आले. मान्यवरांनी मुलांना मार्गदर्शन करत असताना मुलांनी खेळामधून हार व हार व जीत पचवायला शिकलं पाहिजे याचे मार्गदर्शन केले व या सप्ताहामधून उत्कृष्ट खेळाडू निर्माण होतील अशी अपेक्षा व्यक्त केली व शाळेचेही कौतुक केले की शाळा मुलांना शिक्षणाबरोबरच खेळामध्येही पुढे घेऊन जात आहे. याबद्दल शाळेच्या मॅनेजमेंटचे त्यांनी अभिनंदन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महाविद्यालयाचे सहशिक्षक श्री धमानंद सरवदे यांनी केले, तर आभार विद्यालयाचे सीईओ श्री रामेश्वर सगरे यांनी मानले. यावेळी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदी मान्यवर उपस्थित होते. लातूर प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.